दोन वासरं जगवले. एक बैल त्याला गेल्या वर्षी.
कधी जगवली? तुम्हाला त्याचं शासनाने मदत केली?
नाही, काही शासनानं एक रुपया मदत नाही केली.
तुम्ही शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला, त्याची माहिती मदत मागितली?
माहिती मागितली पण ते म्हणे ह्या अशा रोगाला काही भेटू शकत नाही.
कोण?
वैद्यकीय अधिकारी मला नाही वाटत त्या डॉक्टरना कधी व्हिजिट मारली म्हणून. मला त्यांना कळवा की बुवा गावामध्ये किती डॉक्टर, आतापर्यंत तुम्ही किती जनावराला लस दिली.
हां.
पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पशुसंवर्धन सचिव तुकाराम मुंढे यांच्या विभागाच्या सर्व योजना बदनापूर तालुक्यात कागदावर. लाखो रुपये पगार घेऊनही पशुवैद्यकीय अधिकारी मोफत सेवा देत नसल्याचे उघड. पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय तसंच महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेत असणारे अधिकारी पशुसंवर्धन दुग्धविकास सचिव तुकाराम मुंढे यांच्या विभागात सध्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचं उघडकीस येत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सतत महाराष्ट्रातील सामान्य जनतेच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं कार्य सुरू असतं. बदनापूर तालुक्यातील असलेल्या दाभाडी, किन्होळा, मेव्हणा, डोंगरगाव, खामगाव, विल्हाडी, म्हसलाव, वंजारवाडी, तळणी, लोधेवाडी या गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जागृत महाराष्ट्र न्यूजच्या टीमनं भेट दिली आहे. शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या पशुसंवर्धनाअंतर्गत विविध योजना येतात. यामध्ये कामधेनू, दत्तग्राम योजना, कडबा कट्टर, जनावरांसाठी शासनाकडून केली जाणारी मदत, लंपी आजारात दगावलेल्या शेतकऱ्यांच्या जनावरांना आर्थिक मदत किती आणि कशा प्रकारे करण्यात आली, खरोखरच या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या की नाही याविषयी ग्राउंड रिपोर्ट घेण्यात आले. या रिपोर्टमध्ये शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं की पशुवैद्यकीय अधिकारी बांधावर येत नाहीत, तर काही गावांमध्ये पशुवैद्यकीय दवाखाने नाहीत, तर काही ठिकाणी खाजगी डॉक्टरांकडून जनावरांवर उपचार केले जातात. शासनाकडून पुरवल्या जाणाऱ्या योजना मोफत दिल्या जात नाहीत, त्यामुळे जनावरांवर उपचार करण्यासाठी शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागत आहेत. अशा विविध संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलशी बोलताना दिल्या.
पशु वैद्यकीय अधिकाऱ्याचं नाव माहीत आहे का आपल्याला बदनापूर तालुक्याचं?
नाही.
कोण पशु वैद्यकीय अधिकारी हे आपल्याला काही माहीत नाही?
माहीत नाही.
बरं, मला एक सांगा, राष्ट्रीय पशुधन योजनेअंतर्गत कडबा कट्टर आपल्याला मिळालं काय? कडबा कट्टर आपल्याला, कडबा कट्टर या योजनेचा लाभ आपल्याला तर गेल्या 1-2 वर्षामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तुम्हाला औषध पुरवठा मोफत देण्यात आला का?
नाही मिळाला. नाही मिळाला. भेटला नाही. नाही, दिलाच नाही.
नाही दिला ना? अजिबात दिलेला नाही.
अजिबात दिला नाही.
बरं, दुभत्या जनावरांना खाद्य उपलब्धतेसाठी शासन काय मदत करतं आपल्याला?
काहीच मदत नाही केली.
काहीच मदत केली नाही समजा.
नाही.
बरं, एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रमाबद्दल वैद्यकीय अधिकाऱ्याने तुम्हाला काही माहिती दिली का?
नाही, काहीच माहिती नाही दिली.
अच्छा, काहीच माहिती दिलेली नाही, अजिबात नाही.
नाही. आलेच नाही.
नाही का?
नाही.
कामधेनू दत्तक ग्राम योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला का किंवा इतर शेतकऱ्यांना मिळाला का?
नाही, मिळालाच नाही.
तुम्हालाही नाही, दुसऱ्याला नाही?
नाही.
नाही, तुमच्या माहितीनुसार. बरं, बरं, वैरण विकास कार्य योजनेचा लाभ तुम्ही घेतला का? वैरण विकास तो बी लाभ तुम्ही घेतला नाही?
नाही. नाही, दिलाच नाही, आलेच नाही तर माहिती दिली तर घेता येईल.
अच्छा, तुम्हाला माहितीच नाही त्याची.
माहितीच नाही दिली त्यांना.
विशेष म्हणजे तुम्हाला काय आहे ते माहितीच दिलेली नाही.
हां.
बरं, लंपी आजारानं काही जनावरं तुमची दगावली का, यात तुम्हाला काय माहिती?
हा, बरेच दगावले.
तुमचे स्वतः
स्वतः दगावले, आपले दोन वासरं जगवले, एक बैल त्याला गेल्या वर्षी.
कधी दगावली? बरं, तुम्हाला त्याचं शासनानं मदत केली?
नाही, काही शासनानं एक रुपया मदत नाही केली.
तुम्ही तुम्ही शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला, त्याची माहिती मदत मागितली?
माहिती मागितली पण ते म्हणे ह्या अशा रोगाला काही भेटू शकत नाही.
कोण? तर मला एक सांगा, पक्षी वैद्यकीय अधिकारी यांचं नाव तुम्हाला माहीत आहे का? तालुक्याचा पक्षी वैद्यकीय अधिकारी जो असतो,
नाही.
तुम्हाला काही नाव माहीत नाही. बरं, राष्ट्रीय पक्षीधन योजनेअंतर्गत कडबा कटर मिळाले का तुम्हाला, याची काही माहिती आहे का?
नाही, मिळालीच नाही.
बरं, किती डॉक्टर सेवक तालुक्यात कार्यरत आहे याची माहिती आहे का?
नाही, याची माहिती नाही.
नाही नाही. बरं, गेल्या 2-3 वर्षात किती पक्षी वैद्यकीय अधिकारी दवाखाने दुरुस्ती करण्यात आली, नवीन करण्यात आली, याचं काही माहिती आहे का?
नाही, याची पण माहिती नाही आहे.
बरं, <clears throat> गेल्या 1-2 वर्षात पक्षी अधिकाऱ्यांच्या मार्फत औषध पुरवठा तुम्हाला मिळाला आहे का 1-2 वर्षात?
नाही, आम्हाला नाही, मोफत मिळालाच नाही.
मोफत नाही मिळाला ना? बरं, दुभत्या जनावरांना खाद्य उपलब्धीसाठी शासन कोणती मदत करत?
नाही मिळाला. मिळालीच नाही.
कोणतीच मदत मिळाली नाही.
कोणतीच नाही मिळाली.
बरं, पक्षी संवर्धनासाठी प्रचार प्रदर्शन पक्षी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम राबवला का?
नाही.
नाही. पण एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रमाबद्दल पक्षी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला माहिती दिली आहे का?
नाही, माहिती दिलीच नाही.
याबाबत काही माहिती दिली नाही.
काहीच दिली नाही.
बरं, कामधेनू दत्तक ग्राम योजना आहे, ह्या योजनेचा लाभ तुम्हाला किंवा इतर शेतकऱ्यांना मिळाला का?
नाही, ती योजनाच आम्हाला आत्तापर्यंत माहीत नव्हती.
बर, वैरण विकास कार्यक्रम योजनेचा लाभ तुम्ही घेतला आहे का?
नाही, ते कुठं मिळतो हेच आम्हाला माहीत नाही.
अच्छा, कुठून मिळतो तेच माहीत नाही.
हां.
बरं, लंपी आजाराने तुमचे जनावरे दगावले का?
हा, पूर्वी 4 वर्ष झाले तो आता दगावले होते, पण त्याचा लाभ मिळाला नाही.
बरं, त्याच्यात काही शासनाने तुम्हाला अनुदान काही मदत केली?
नाही, काहीच नाही दिलं.
मी दाभाडीजवळ मेवणा गाव आहे आमचं, बदनापूर तालुका.
हा,
माझं नाव भगवान उत्तमराव जाधव. गेलो गेलो असेल कधी कधी, काम पडलं बी असेल, पण मग कोण लक्षात राहतं एवढं.
नाव काही माहीत नाही.
नाही.
बरं, त्या राष्ट्रीय पक्ष योजनेअंतर्गत कडबा कट्टर मिळाले आपल्याला, मिळाले माहीत आहे का तुम्ही?
नाही, आपल्याला नाही मिळाले. मारले मारले एक दोन चक्रा, पण नाही मिळाले.
कडबा कट चक्रा मारून तुम्हाला मिळाले नाही?
नाही नाही.
नाही ना? बरं, आपल्या तालुक्यात म्हणजे किती डॉक्टर सेवक तालुक्यात कार्यरत आहे याची माहिती आहे का?
कोणते डॉक्टर? ढोर डॉक्टर का हे पशु जनावरांचे?
हा, हेच पक्षी वैद्यकीय म्हणजे जनावरांचे. हा, किती काय माहिती आहे का?
काय ते आता ते गावात कधी कधी ते येते म्हणते, मग जनावरांचा डॉक्टर आला, काही लस दिली, पण त्याचे काही ते पेमेंट बी घेतात, पैसे बी घेतात म्हणते.
अच्छा, पैसे घेऊन जनावरांचं वाटप आहे मागासवर्गीयांना, तसेच वैरण, जे विविध योजना आहेत त्या अनुदाना स्वरूपात दिल्या जातात.
हां. हां. हं.
तर याबाबत आपल्या गावात ही योजना राबवली गेली का?
गावात मला स्वतःला काही लाभ नाही भेटलेला अजून.
बरं, काय सांगाल?
आपल्याला विलेज शिवारात जमीन आहे, गट नंबर 46 आहे, 3.5 एकर जमीन आहे.
बरं बरं. आपल्याकडे जनावर?
जनावर दोन बैल आहे, एक गाय आहे आणि दोन म्हशी आहे.
बरं, मला एक सांगा, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत आपल्याला कोणता लाभ मिळाला आतापर्यंत?
आतापर्यंत काहीच लाभ मिळाला नाही.
बरं, कडबा कुट्टी त्यांना शेतकऱ्यांना दिल्या जाते, तर कडबा कुट्टी दिले का तुम्हाला एखाद्या?
हां. नाही नाही, कडवा कुट्टी नाही काही.
बरं, विशेष म्हणजे जे लंपी आजारानं काही जनावरं दगावलेले आहे तर तुमच्या गावात, तर मग त्या लंपी आजाराचा जो मोबदला शासनाकडून दिला जातो, कडबा कुट्टी ते किती लोकांना मिळालं, काय सांगाल आपण?
हा, दगावलेली गाई. हां.
काय नाही भेटलेच नाही ते.
ती आपल्या गावात मिळालीच नाही. बरं, अजून मागासवर्गीयांना ज्या हे दुधाळ जनावरांचे वाटप केले जाते, तर तुमच्या गावात किती लोकांना मिळाले असे दुधाळ जनावर?
ते आहेत दुधावाले.
नाहीच का?
हा, भेटल्याच नाही अजिबात.
मग मागासवर्गीयासाठी दुधाळ जनावर वाटप केले जाते, तर एकाही मागासवर्गीयांना त्याचा लाभ मिळाला नाही,
हा, मग त्या
काहीच नाही, काहीच नाही, काहीच मिळाले नाही.
काही काही मिळालं नाही. बरं, लंपी आजारानं मागं जनावर दगावली होती हं?
दगावले काय नाही, टायमावर डॉक्टरसुद्धा येत नाही आणि काय कोणताच.
तर बरं, डॉक्टर येत नाही. बरं, ते जे जनावरं गेले त्या जनावराला जी शासनामार्फत
हां हां. आमचे स्वतःचीच गाय, एक बैल वा हे झाला ना.
बरं, तुमचं स्वतःच एक गाय आणि म्हैस लंपी आजारानं गेलं, बरं, त्याबाबत तुम्हाला काय अनुदान दिलं शासनानं?
हो, हां हां. काहीच नाही, काहीच.
जागृत महाराष्ट्रातर्फे शेतकऱ्यांना याबाबत आवाहन करण्यात येत आहे की पशुवैद्यकीय विभागाचा आपल्याला जर लाभ झाला नसेल तर कृपया आमच्या क्रमांकांवर संपर्क साधा. पहाजागृत रहा जागृत. Jagrut Maharashtra news, Vitthalrao Gadve, Jalna.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.